नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आता सातत्याने तुम्हाला सांगतो, हे विषय हाताळतोय आणि जी माहिती नाही ती तुम्हाला माहीत करून देणं किंवा तुमच्यापाशी काय माहिती असेल ती मला द्या, अशा प्रकारे आपलं संवाद चालू आहे, सगळं चालू आहे. आज समाजातल्या एका विशिष्ट महिलेशी आपल्याला तिची माहिती घ्यायची, त्या महिला कशा असतात, काय असतात आणि त्याचं नाव कुगर महिला. आता हे कुगर नाव हे ऑल ओव्हर इंडिया आहे, तुम्हाला सांगतो, ऑल ओव्हर इंडिया नाही, ऑल ओव्हर वर्ल्ड, अमेरिकासारख्या प्रगत देशात पण आहे ना, आपला समजा भारतात पण. पण कुगर म्हणजे काय हे लोकांना नेमकं कळत नाही. म्हणलं त्या कुगरची थोडी माहिती द्यावं. आणि कुगर ज्यांना म्हणतात ते कशा असतात, काय असतात ह्याची लगेच तुमच्या डोळ्यापुढे येणार. आणि कुगर महिलेची माहिती असणं फार गरजेचं आहे. कोणाला? हे नवीन तारुण्यात येणाऱ्या मुलांना आणि मोठ्या चार पैसे कमवणाऱ्या, प्रपंच चालवणाऱ्या पुरुषाला, ह्यांना सुद्धा. आणि एखादा रिटायर असेल बुवा 50-60 नंतर काय काय जण हे होत्यात, म्हणजे म्हणजे हिरव्या पानाचा काय देठ किंवा हिरवा असा असला वाळल्या पानाचा तसला काय होतं, त्यांच्यासाठी पण कुगर जाणून घ्या. आता ही कुगर हा प्रकारच असा आहे की कुगर नावाचं मांजर आहे, म्हणजे कशाहून काय नाव पडलं बघा. आता ही अमेरिकन मांजर आहे आणि ही मांजर फार डेंजरस मांजर आहे. मांजरच पण डेंजर म्हणजे कशी की आत्ता आपल्या समजा मोठी मांजर जी असती, पण दोन मोठ्या मांजरी एकत्र इतकी मोठी मांजर असते ती. म्हणजे तिथं आता आपल्या बघा रानबोका बऱ्यापैकी मोठा असतो आपल्याकडे, तसा लय मोठी मांजर ती, तिला कुगर म्हणलं जातं अमेरिकेमध्ये. आणि ती इतकी डेंजर, तिला डेंजरस किंवा धोकादायक का म्हणायची, तर तीन कुगर मांजरी जर एकत्र आल्या तर त्या अक्षरशः वाघावर, बिबट्यावर सुद्धा हल्ला करतात. एवढी डेअरिंग आहे त्यांची बघा, बिबट्यावर सुद्धा हल्ला करतात. त्याचे प्रकारचे संशोधन झालेलं आहे. म्हणून त्या मांजरीवरून नाव घेतलं, म्हणजे नाव ठेवलं आहे. ह्या मनुष्य गणात जी बाई आहे त्यात कुगर जी बाई आहे ना, ते कुगर म्हणजे काय तर तसा प्रकार आहे, जाड मुठी लठ्ठी डबानी टबानी काही म्हणा तुम्ही तशी. आणि वय वर्ष 30पासून यांची सुरुवात होते, 30पासून 50पर्यंत 60पर्यंत अशा प्रकारे ह्या कुगर बाया असतात. आणि ह्या कुगर बाया म्हणजे नेमकं काय तुम्हाला सांगतो, त्याला आपल्याकडे थोडं आपल्या आपण हिंदी बोलतात भारतात किंवा महाराष्ट्रात मराठी बोलतात, याच्यात आपल्याला त्या बायांना वेगळं नाव आहे. आपण ती जी ती कुगर आहे तिला आपल्याकडं आंटी किंवा बाबी म्हणतात, असा विषय. म्हणजे साधारण बघा तुमची आळी असन, चौक असन, गाव असन, मोहल्ला असन काय, तर एखादी जाडीजुडी बाय असते त्याच्यात त्याला पोरं म्हणतात बाबा की भाजी आणून देऊ का, दळण आणून देऊ का, ही का तुमची कामं करू का काय. ही जी जाड बाई, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 99% चांगलं आहे त्याच्याबद्दल वाद नाही, पण 1% बाया ह्या कुगर असतात. कुगर म्हणजे त्या शिकार करतात, शिकार. आणि कुणाची करणार तुम्हाला सांगतो, 16 वर्षापासून 22-23 वर्षापर्यंतच्या मुलांची, तरुण मुलांची, हे त्यांचं टार्गेट असतं. हे 4-5 वर्षातली मुलं हे त्यांचं टार्गेट असतं आणि त्यांना त्याच्यामुळं कुगर म्हणलं जातं. ह्यांचं वैशिष्ट्य असं आहे की समजा एखादा 17-18 वर्षाचा मुलगा आहे, त्याला माहिती आहे ह्याला काय शरीर सुख कसलं असतं काय माहिती नाही, पण ह्याच्या आत तीव्र इच्छा आहे का त्याच्याकडे मोबाईलमध्ये तो बघतोय, आज हे आलंय, आज ते आलंय. मोबाईलमध्ये असं आहे की शॉर्टमध्ये सुद्धा त्या जाड बाया, डबाण्या बाया, उघड्या नागड्या बाया, वर करणाऱ्या खाली करणाऱ्या, असलं जे बघून त्या लहान मुलांची म्हणजे लहानच आहे ती, त्यांना अनुभव नसतो आयुष्याचा, त्यांची वासना चाळवली जाते ना, त्यांना किक मारली जाते, त्यांना चाळवली जाते ना, हे लय धोक्याचं आहे सगळ्यात. आणि ही आजच्या जगात सगळ्यात भीषण भयान परिस्थिती असून त्या मोबाईलमुळे झाली. तुम्हाला सांगतो, त्यांचं ते मोबाईल काम काय करतो की जे डोक्यात नाही ना ते त्याच्या आग लावून देणार, डोक्यात आणून देणार, तुम्हाला सांगतो. आणि मग तो प्रयत्न काय करतो की बाबा आपल्याला प्रॅक्टिकल आता हे आता लोक जग ॲडव्हान्स निघाले, त्याचे मित्र असते, त्याच्यातले एखादा दाडशी असतो, हे काय बघत बसला म्हणला आपण प्रॅक्टिकल करू आज, हा 500 देऊ, 1000 देऊ, बाई घेऊ एखादी, दोघा तिघात आपण बाई लावू, काही म्हणे त्यात लय अवघड झालंय. आणि ही काय घरच्यांना माहीत नसतं. मग ह्या मुलांसाठी हे कुगर ही महिला किती डेंजर धोकादायक असते हे जाणून घेणं गरजेचं आहे. आणि हे 16 ते 22 मुलांच्या वयाची शिकार करतात. पोराला मस्त वाटतं मी लय डॉनन, मी लय भारीन, मी लय आमकान, मी कोणी कुत्रं खात नाही तुला. जोपर्यंत तू पैसे कमवत नाही, स्वतःच्या पाय उभारत नाही, तुला कोणी भारी नाही आणि काय नाही, तू महापुरुषाचं काय ठेवायची दाढी नाही, काही कुत्रं खात नाही तुम्हाला सांगतो. आणि ते फटाकडे फोडायचे ते बुलेटवर हे पण प्युअर बेकार अवलाद निघाल्यात. आणि ह्यांचं जे टार्गेट असतं, ह्यांना वाटतं आम्ही आता त्या कुगर महिलेला आणटीला आणि बाभीला आणि शॉट हाणला, दुनिया आणली, अजिबात हाणला नाही. कुगर महिला ही 18 ते 16 ते 22 या वयोगटातल्या मुलांचं शिकार करते, शोषण करते, लैंगिक शोषणसुद्धा करते, हा चिटून काढते पोरं पार. आणि त्याचा परिणाम ह्यांच्या पुढच्या आयुष्यावर होतो. आईवडिलांच्या म्हणजे काळजाचा तुकडा असलेला तो पोरगा अशा प्रकारे वायाला जातो, व्यसनाधीन बनतो आणि त्या आईबापाला चरफडण्याशिवाय किंवा त्यांचं दुःख ते कोणाला सांगू शकत नाही. अशा परिस्थितीत आमच्यासारख्याने चार शब्द ह्या पोरांना सांगितलंच पाहिजे. हा तुमच्या आईबापाच्या वतीने मी बोलतो, तुम्ही नका काळजी करू. ह्या ज्या अवलादी आहेत ना, ह्या सरळ दोरी चलत नाहीत तुम्हाला सांगतो. आणि ह्यांचा एकमेव गुन्हा काय असेल, त्यांची मित्र भांगार आहेत, मित्र भांगार लागले ना संगत वाट लागली म्हणायची यांची. अशा प्रकारे ही कुगर ही जाणून घ्या, जी शिकार करणारी ती शिकार तिथं म्हणजे ही स्वतःचं जे हात आहेत, कुगर महिला बघा, स्वतःचे हात, ओठ ह्या गोष्टीचा योग्य प्रकारे वापर करून कामक्रीडेमध्ये त्या मुलांना फार वेड लावते. ही गोष्ट आहे, नुसतं संबंध संबंध नाही करत ती, त्याच्यामध्ये वेल ट्रेन असते ती, त्याच्यामध्ये सराईत असते. हा की एखाद्या मुलाला फक्त शरीरसुख आला, घेतलं, गेला, इतक्यापर्यंत नसतो विषय. तिचा प्रयत्न असा असतो की तो मेंटली, मानसिकदृष्ट्या माझ्यात इतका गुंतला पाहिजे. मी जर म्हणलं ना की आईचं मंगळसूत्र सोनं चोरून आणून मायाकडे दे, तरी त्यांनी दिलं पाहिजेत, हे सुद्धा त्याच्या वाट्याचं कारण असतं. म्हणून ह्या फार डेंजरस धोकादायक समजतात. एखाद्याला म्हणलं ना एखाद्याला मार, तरी ती मारा तयार होतं. अशा प्रकारे ह्या कुगर महिला आहेत, ह्यांच्यापासून आपल्या कुटुंबाचं, आपल्या मुलांचं 100% आणि तुम्ही स्वतःचं तर आहेच संरक्षण झालं पाहिजे. ह्यांच्यापासून चार हात लांब राहिलं पाहिजे, तरच तुमच्या जीवनाची गाडी कडेला जाणार, नाही तर तुम्ही तोंड असून जाणार, तुम्हाला मध्येच खून होणार तुमचा. असा आज इतका भयंकर प्रकार चालू आहे सध्या. त्याच्यानंतर त्या महिलेला स्टडी असतो एक, तिचा एक अभ्यास असतो. ह्या पोरांच्या 16 ते 22 ही टार्गेट त्यांना का करते, तिचा अभ्यास असा आहे की हे जे वय आहे 16 ते 22, ह्या वयामध्ये म्हणजे अख्ख्या आयुष्यातला सेक्स म्हणजे त्याची जी पॉवर आहे ही अख्ख्या संपूर्ण आयुष्यात त्या त्या पिरियडमध्ये जास्त असते. 16 ते 22, 1 2 3 3 वेळा ती इनिंग बॅटिंग खेळू शकतो, हे त्यांना माहीत असतं. पण त्यांना अजून एक माहीत असतं की हा परफेक्ट किती वेळ चालणार, हा त्याचं टायमिंग भयंकर, पण हा डोक्यात कमी, याला नसतीच अक्कल. अक्कल 16-17 वर्षाच्या पोराला काय अक्कल आहे हो, अजिबात नाही. ते रमी खेळणं, गेम खेळणं, त्याच्या पारी ती ही बाद झालेलं पार. ह्यांना अक्कल कमी आहे, आपण हा शारीरिकदृष्ट्या परफेक्ट आहे. अशा महिला ह्या त्यांना शिकार करतात आणि ह्यांना वाटतं आम्ही लय हुशार आणि आम्ही लय आपल्या निम्म्या वयाच्या बाईशी संबंध ठेवतो. अजिबात नाही, तुमची शिकार झालेली ही ध्यानात ठेवा. आता विषय असा आहे की त्या मुलावर त्याचा काय परिणाम होतात. ह्या मुलाला जर अशा प्रकारे वेगवेगळ्या कला त्या बाईनी जर वेगवेगळ्या जर म्हणजे सर्व्हिस म्हणा त्याला, तिला त्या त्या मुलाशी जर लगट करून वेगवेगळ्या प्रकारे त्याला जर बोगला, पोरांना बोगते, लक्षात घ्या, हे सोपं नाही, तर त्या मुलाला त्या गोष्टीची इतकी चटक लागते की ते वयच तसं असतं. 16-17 वर्षामुळं काय करणार आहे हो, 100 रुपये कमवायचं अक्कल नसते त्याला. मग त्यांना त्या ह्याच्यामध्ये त्या सवय लागली, त्या चटक लागली जर एखाद्या कुगर महिलेची, तर तो व्यसनाच्या आहाराचं 100% प्रमाण जास्त असतो. सुरुवात स्टिंगपासून होते, नंतर बियर, नंतर वॉडका आणि मग व्हिस्की, वाटोळं झालं पार. हा असा विषय असतो. त्याच्यानंतर त्याला मिळणाऱ्या ह्या सुखात नो कॉम्प्रोमाइज, त्याला कष्ट करणे, नोकरी बनणे हिन आणि लग्न बिग्न विषय, लग्न काही तर म्हणजे ए आपण तसंच राहणार, लग्न बिग्न कोणी करायचं, अशी बी मानसिकता आहे. लग्न करायचंच नाही. वडिलांनी आज्याची आलेली जी प्रॉपर्टी ती विकून ऐश करायची, एवढं त्यांच्या डोक्यात आहे. आपल्याला पोरगच नाही म्हणलं आपण कशाला लग्न करायचं, अशाही मानसिकते. आणि ह्यातून आपली मुलं वाचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. सगळ्या पालकांना ही आहे की बाबा थोडंसं आता जे बघतात ते तर समजा चांगले आहेत, सुधारल्यातच, पण ज्यांना ह्याविषयी माहिती नाही त्याविषयी त्यांना, त्या लोकांना ही कुगर जी आहे ह्या महिलांच्यापासून पोर आपली वाचली पाहिजेत, लांब ठेवली पाहिजेत. तर एका आईने तर तुम्हाला सांगतो इतकं दुःख आहे सांगता येत नाही. त्या मुलगं जर अशा प्रकारे जर बळी पडलं तर सगळ्यात दुःख त्याच्या माऊलीला होतं. 9 वर्ष 9 महिने ते गोळा पोटात वाढवलेला असतो, हागणं मुतणं त्याचं काढलेलं असतं सगळं, लहानाचा मोठा झाला प्रेम असतो एक. आणि अशा प्रकारे 16-17 वर्ष ज्या पोरांनी पुढं काहीतरी आयुष्यात बनावं, ज्या पोरांनी लग्न करावं, सुनबाईचं सुख मला मिळावं, त्या माऊलीच्या नशिबी व्यसनी पोरगा येऊन पडतो. आणि अशा प्रकारे तिची मानसिक कुचंबना होते की आयुष्य आपण जगलोच कशासाठी बुवा, असं बी तिला वाटतं. त्याच्यामुळं हा जर भाग आवडला असेल ना तर कुगर 2 दुसरा भागसुद्धा आपण याच्यावर टाकू. पण ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुमच्यापर्यंत आपल्या भाषेत जाणं ही फार महत्त्वाचं आहे. आणि ते प्रयत्न आपण काय सोडणार नाही, आपण चालूच ठेवणार आहे. आणि समाजातून सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे की मला रिस्पॉन्स द्या, मला रिस्पॉन्स असा द्या की जे मुलं ऐकतील काय असेल त्यांनी लाईक केलं ना की मला कळलं. तुम्ही काय तुमची ID दिसू नका, तुम्ही कमेंट करू नका, पण लाईक करत जा, रिस्पॉन्स द्या. आणि ही मोहीम आपल्याला अशीच पुढं चालवायची. आणि अजून ह्याच्यातून जी काय आतली डीपमधली माहिती ती सुद्धा देण्याचा आपण प्रयत्न करतो. रामकृष्ण हरी.